खापर मिळालं नाही. लहान तोंड करून मुक्ता माघारी आली. डोळ्यात आसू आहेत तिच्या. ज्ञानदादा नाही रे जमलं, नाही मिळाली, खापर नाही मिळालं. मुक्तानं गयावया केल्या होत्या विसोबाजवळ, काका जाऊ द्यावं खापर घरी, कणिक मळून आले मी, पुरण शिजवून ठेवलंय, आता फक्त पोळ्या लाटायच्यात आणि भाजायच्यात. नाही दिलं विसोबानं खापर. मुक्ता रडत रडत आली, दादा आता काय करू रे पुरणाचं, काय करू कणकीचं, खापर नाही मिळालं. माऊली म्हटले थांब, तुला मांडेच करायचे ना, मग कशाला लागतं खापर. ज्ञानोबाराय ओनवे झाले, गुडघे टेकले, समोर दोन्ही हात टेकले, पाठ अशी वर केली आणि योगाग्नी अंतकरणामध्ये पेटवला आणि योगाग्नीनं पाठ तव्यासारखी लाल बुंद केली आणि सांगितलं, मुक्ते टाक मांडे माझ्या पाठीवर. विसोबा तिकडं विचार करत होते, हिनं पुरण घातलंय म्हणाली, कणिक मळून ठेवली म्हणाली, आमटी भात शिजवून ठेवलाय म्हणाली, मग आता हिला खापरच नाही मिळालं तर मांडे भाजणार कशी, मांडे भाजणार कशी म्हणून बघायला आले. आता ती झोपडीच महाराज तुराट्याची बांधलेली झोपडी, त्या झोपडीतून त्या तुराट्याच्या सांदीतून पाहू लागले आतमध्ये. माऊली ओणवे झालेत, पाठ लालबुंद झालीये आणि मुक्तानं मांड तयार करून पाठीवर टाकलं. आलटून पलटून मांड भाजलं. विसोबाने ते दृश्य पाहिलं, अंगावर काटा उभा राहिला, डोळ्याला धारा लागल्या, ओठ सुकले, घशाला कोरड पडली, लट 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 कापायला लागले. आणि एक एक अपराध काय आपल्याकडून घडला ती सगळी यादी डोळ्यापुढे येऊ लागली. अरे या दिव्य पुरुषाच्या आई वडिलाला मी किती त्रास दिला, संन्यासी म्हणून हिनावलं, गावात राहू दिलं नाही, धर्मसभेपुढे खटला चालला पाहिजे म्हणून मी जास्त जोर लावला, त्याच्या विरोधात जेवढे पुरावे सादर करता येतील तेवढे पुरावे मी सादर केले आणि त्याला देहांत प्रायश्चित्ताला पाठवल्याशिवाय मी शांत बसलो नाही. या लेकरांना तरी कमी त्रास दिला का? एका शब्दानं माझा यांनी कधी अनादर केला नाही. मी यांचं पीठ मातीत मिसळत होतो आणि हे मला काका म्हणत होते. मी यांची खापरं फोडत होतो आणि हे मला काका म्हणत होते. मी यांना तुमची तोंड पाहायची नाही म्हणत होतो तरी हे मला काकाच म्हणत होते. पाठीवर अग्नी तयार करून मांड भाजणारा हा पुरुष सामान्य नाही, कोणी तरी अवतारी महात्मा आहे. तोपर्यंत मुक्तानं 4 मांडे भाजून घेतले.
झोपडीचा दरवाजा लोटला आणि किमान या महात्म्याचा प्रसाद मला भक्षण करायला मिळावा म्हणून उडी टाकली आणि त्या मांड्याला हातात घेतलं. तेव्हा मुक्तानं हात धरला, म्हणले, ए खेचरा, काय उड्या टाकतो खेचरासारखा. विसोबा चाटी होता, त्याचा विसोबा खेचर झाला. दोन घास मांड्याचे खाल्ले आणि माऊलीच्या पायावर गडाबडा गडाबडा लोळायला लागला. माझा अंगीकार करा, माझा स्वीकार करा, माझे अपराध पोटात घ्या, मला क्षमा करा. माऊलींनी हाताला धरून उठवलं, काका उठा, तुम्ही आमच्या पाया नाही पडायचं, तुम्ही आम्हाला वडीलधारे आहात. नाही माऊली, असं बोलून पुन्हा पुन्हा माझा अपमान करू नका. आम्ही फक्त शरीरानं वाढलो, वयानं वाढलो, पण अधिकारानं ज्ञानानं जर विचार केला तर आम्ही तुमच्या पुढं अज्ञानी बालक आहो, तुम्ही आमचे मायबाप आहात. माझा उद्धार करा, माझं कृतकल्याण करा, मला अनुग्रहित करा. माऊली हसले, म्हणले, काका तुम्हाला अनुग्रह देण्याचं काम सोपानाकडे दिलंय, त्यांच्याकडे जा. काका सोपान काकांचा अनुग्रह विसोबांनी घेतला. आता सांगा, इतके दिवस तिरस्कार द्वेष करणारे विसोबा केला का नाही अंगीकार? भलतिया भावे शरण जाता भेटी. एवढ्यावर थांबले नाहीत माऊली. मला खरं गमक पुढं सांगायचं. त्या विसोबा खेचराला ज्ञानोबारायांनी नामदेवरायाचा गुरु होण्याचं सौभाग्य प्रदान केलं. हे ज्ञानोबारायाचं मोठेपण आहे. ज्यांनी मधुकरी मिळू दिली नाही, मिळालेली मधुकरी खाऊ दिली नाही, त्या विसोबा खेचराला वारकरी संप्रदायाच्या प्रेममूर्ती नामदेवरायाचं गुरुपद बहाल करण्याचं सामर्थ्य ज्ञानोबारायाच्या अंगी आहे. आणि असे दानवीर सामर्थ्य संपन्न ज्ञानोबाराय अनुभवायचे असतील तर चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा. रेडा कुठं वेद बोलतो का? आम्ही म्हणतो ना रेडा बोलतच नाही. आता बघा पिंपळे सौदागरकर, तुमच्या इथं रेडा बोलतो का? दाजी बोलला का रेडा कधी तुमच्या इथला? नाही, आमच्या परळीचाही बोलत नाही, रेडा बोलतच नाही. मग आता मी सांगतोय ते कसं काय सांगतो? मग रेडा जर बोलत नाही तर तुम्ही सांगता कसं? आम्ही रेडा बोलला म्हणून सांगतच नाही, आम्ही रेडा बोलवला म्हणून सांगतो. बोलणारा कोण आहे पाहू नका, बोलवणारे कोण आहेत ते पहा.
पाडी तसे तुटी जन्म व्यर्थ. नामदेवराय म्हणतात, काय काय गोडवे सांगू यांचे, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. पांडुरंगाला भांडतात, बोलतात, लढीवाळपणे डोळ्यातून आसू वाहतात नामदेवरायाचे. आमच्या समोर घडलं हे सगळं. वेद महिषामुखी बोलविला. महिषामुखी म्हणजे रेडा. आता एक सांगा मला, रेडा हा प्राणी किती बुद्धिमान आहे माहित आहे ना तुम्हाला? बुद्धिमानच आहे ना? जगाच्या पाठीवर एवढं बुद्धिमान जनावर अजून निर्माण व्हायचंय. जगाच्या पाठीवर एवढं बुद्धिमान जनावर अजून निर्माण व्हायचंय. म्हणून जगातल्या कोणत्या सर्कसवाल्याने त्याला सर्कसीत कामाला घेतलं नाही. सर्कसीत माकडं घेतले, सर्कसीत गाढवं घेतले, पण रेडा घेतला. गाढवाची सर्कस आहे, माहित आहे का तुम्हाला? आळंदीमध्ये यात्रेत येतं ते पन्नालाल गदा, 30 रुपये तिकीट आहे, 45 मिनिटाचा शो आहे. त्या गाढवाला बघायला बरेच, पांडुरंग हरी वासुदेव हरी, त्या गाढवाला पाहायला 30 रुपये खर्च करून बरेच दोन पायाचे, तुम्ही म्हणा तर जातात. गाढवं सर्कसीत आहेत, माकडं सर्कसीत आहेत, घोडा आहे, हत्ती आहे, पाणगेंडा आहे, वाघ सिंह आहेत, पण रेडा नाही. त्या रिंग मास्टरला माहित आहे, याला जर घडवायच्या भानगडीत पडलो तर मी बिघडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघा, रेडा रस्त्याच्या मध्यभागी उभा असू द्या, 50 वाहनांची रांग लागू द्या, हॉर्न वाजून पिंपळे सौदागर जाग होईल, पण रेडा जागा सोडणार नाही. एखाद्या गाडीचा किन्नर उतरेल, 10-5 लाकडं त्याच्या पाठीत मोडल, 2-4 काठ्या त्याला मारल, त्यावेळेला तो रेडा मागं वळून बघल, तुकाराम शास्त्रीची प्रवचनमाला सध्या कुठं सुरू आहे? एवढं बुद्धिमान जनावर ते. एका सुभाषितकारांनी तर इतकं गोड सांगितलं, 1000 गावरान गायी एका रांगेत बांधा, त्यात 7733 क्रमांकाच्या गाईचं वासरू प्यायला सोडा. ते 7733 क्रमांकाच्या गाईचं वासरू आपल्या जागेवरून निघाल्यानंतर बरोबर 7733 क्रमांकाच्याच गाईच्या कासेला बिलगतं. तुमच्या आवडीचा नंबर दुसरा असला तर तुम्ही दुसरा सांगा, मी माझ्या गाडीचा सांगितला. गाईच्या वासराचा असेल, पण म्हशीच्या टोणग्याचं तसं नाही. म्हशीचं टोणगं त्याच्या जागेवरून सुटलं की पहिलं सोडणाऱ्याच्या पायात घुसतं. त्यानं दोन रट्टे वाढल्यावर त्याला कळतं it's a wrong number. मग ते म्हशीकडे जातं, तिच्या पायात घुसतं. तिनं लात मारली की दुसऱ्या म्हशीकडे, तिनं लात मारली की तिसऱ्या म्हशीकडे. शेवटी त्याचा निर्णय होतो, जी लात मारणार नाही तीच आपली आई. एवढं बुद्धिमान जनावर ते. आणि एवढ्या निर्बुद्ध जनावराच्या तोंडून वेद बोलवला. म्हणून काय सांगू देवा ज्ञानोबाची वेद महिषामुखी. ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. याच्यावर काही म्हशींनी आक्षेप घेतला. कळलं तर ठीक, नाही तर घरी गेल्यावर हसा. ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, याच्यावर बऱ्याच म्हशींनी आक्षेप घेतला. रेडा कुठं वेद बोलतो का? आम्ही म्हणतो ना रेडा बोलतच नाही. आता बघा पिंपळे सौदागरकर, तुमच्या इथं रेडा बोलतो का? सौदाजी बोलला का रेडा कधी तुमच्या इथला? नाही, आमच्या परळीचाही बोलत नाही. रेडा बोलतच नाही. मग आता मी सांगतोय ते कसं काय सांगतो मग? रेडा जर बोलत नाही तर तुम्ही सांगता कसं? आम्ही रेडा बोलला म्हणून सांगतच नाही, आम्ही रेडा बोलवला म्हणून सांगतो. बोलणारा कोण आहे पाहू नका, बोलवणारे कोण आहेत ते पहा. बोलणारा रेडा आहे, पण बोलवणारे ज्ञानोबा आहेत हे ध्यानात ठेवा. अरे तिथं तो रेडा होता म्हणून रेडा बोलला. तिथं जर दगडाचा नंदी असता आणि लोक म्हटले असते या नंदीला बोलायला लावा, तर माऊलींनी नंदीकडून वेद वधून घेतला असता. कारण बोलणारा पाहायचा नाही, बोलवणाऱ्याचं सामर्थ्य पाहायचं. होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंती महिमा अगाध. प्रसंग तुम्हाला माहीत आहे. शुद्धीपत्र आणायला चार भावंड पैठणात गेलेत. ब्राह्मण मंडळी बसली आहे, विद्वानांची सभा आहे ती. चार जण बसलेत. मग नावावर खिल्ली उडवली. काय रे पोरांनो, नावं काय तुमची? निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता. अरे वा म्हटले, नाव तर फार शास्त्रीय ठेवले. तेवढ्यात एक रेडा चालला, पाण्याची पखाल पाठीवर.
लोक हसू लागले, नावात काय पडलंय? अरे ते काय, त्या आमच्या रेड्याचं पण नाव ज्ञान आहे, हाही ज्ञाना ना हाही ज्ञाना, मग काय दोघं सारखेच झाले का? माऊली म्हणले का नाही झाले? विश्वात्मक भावनेनं पाहिलं तर ज्ञानदेव म्हणे तोही आत्मा माझा. आला मोठा ब्रह्मज्ञान शिकवणारा, बघूच म्हटले, मग त्याला लागलं तर तुला, त्याला मारलं तर तुला लागेल का? माऊली म्हणले का नाही लागणार? मी जर माझा त्याचा आत्मा एक आहे या भावनेनं वावरत असेल तर त्याला मारल्यावर मला लागेल. दोन चाबूक मारले रेड्याच्या पाठीत, वळ माऊलीच्या पाठीवर उमटले. लोक म्हणू लागले, अरे ह्यांचा पप्पा तिकडं बंगालात गेला होता, बंगाली बाबा होऊन आला होता, तीर्थयात्रा करत असताना बंगालमध्ये गेले होते ना विठ्ठल पंत. अरे यांचे वडील बंगालात जाऊन आलेले आहेत, बंगाली विद्या शिकून आले होते, त्यातलीच विद्या ह्या कार्ट्यांना शिकवली असेल, म्हणून मारलं तिकडं, वळ इकडलं उमटला इकडं. एक विद्वान म्हणाले, का रे ज्ञान, संहिता झाली का तुझी वेदाची? माऊली म्हटले हो, चारही वेदाची संहिता मी बाबांकडून घेतली आहे. मग ऋग्वेदाच्या काही ऋचा म्हणशील का? आणि तू म्हटल्या तर तो रेडा म्हणेल का? माऊली म्हणले का नाही म्हणणार? त्याला लागलेला वार जर माझ्या पाठीवर उमटत असेल तर माझ्या मुखातून निघणारा वेद त्याच्या मुखातून निघालाच पाहिजे. हात त्याच्याकडे केला आणि माथ्यावर हात ठेवला. ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा. हो आश्चर्य, ज्ञानोबारायाच्या मुखातून वेदाच्या ऋचा बाहेर पडू लागल्या आणि तशाच ऋचा रेड्याच्या मुखातूनही बाहेर पडू लागल्या. बोला श्री संत ज्ञानेश्वर महाराज
की जय.
वेद महिषामुखी बोल. बघा हा चमत्कार आहे, तो काय माऊलींनी मुद्दाम केला नाही, तिथल्या ब्रह्मवृंदांनी करायला लावला म्हणून माऊलीकडून सहज तो झाला. आणखी एक गोड चमत्कार तुम्हाला सांगतो. काय चमत्कार झाला? हे सगळं प्रकरण झाल्यानंतर माऊली नेवास्याकडे निघाले आणि माऊली नेवास्याकडे निघाले हे त्या रेड्यानं पाहिलं आणि रेड्यानं पाठीवरची पकाला अशी हलवून खाली सोडून दिली आणि रेडा सुद्धा माऊलीच्या माग नेवास्याच्या दिशेनं निघाला. सगळ्यात मोठा चमत्कार इथं झालाय. 725 वर्षापूर्वी एका चार पायाच्या रेड्याला कळलं ज्ञानोबारायाच्या पाठीमागं गेलं तर आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
725 वर्षापूर्वी रेड्याला कळलं माऊलीच्या मागं गेल्यावर आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. 725 वर्षानंतर हे जर दोन पायाच्या माणसांना कळत नसेल तर त्या रेड्याला माणूस म्हटलेलं बरं आणि ह्या माणसांना हलगट म्हटलेलं परवडलं. आपण सगळे भाग्यवान लोक आहेत महाराज. आपल्याला आळंदीच्या पंचक्रोशीत जन्म मिळाला, ज्ञानोबारायाच्या नंतर जन्म मिळाला. ज्ञानोबारायाच्या समाधीवर हे मस्तक टेकायला अनेक वेळा संधी मिळाली. हे सोपं नाही, सहज नाही. नामदेवराय सुद्धा बोलले, आम्हाला काही हे सहज मिळालं.